विद्यापीठातील कोरोना लॅबचे कार्य समाजासाठी वरदान ठरले आहे. दोन हजार वीसला कोरोनाची लाट जगभर पसरली आणि भारतात शिरकाव झाल्यानंतर सुरुवातीला लोकांच्या मनामध्ये मृत्यूबाबत प्रचंड भीती निर्माण झाली. कोरोना झाल्यानंतर त्याची तातडीने तपासणी होणे आवश्यक होते, परंतु तपासणी प्रयोगशाळा सुरुवातीला अतिशय मर्यादित आणि लांब दूर असल्यामुळे पेशंट दगावण्याचे प्रमाण वाढले होते. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने पुढाकार घेऊन आणि धोका पत्करून कोरोना लॅब विद्यापीठामध्ये चार मे दोन हजार वीसला सुरू केली. आज त्या लॅबला चार वर्ष पूर्ण झाली आहेत. या प्रयोगशाळेच्या माध्यमातून तातडीने तपासण्या करून दिल्यामुळे रुग्णांवर तातडीने उपचार झालेत. ही लॅब खऱ्या अर्थाने समाजासाठी वरदान ठरली, असे प्रतिपादन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी केले. कोरोना प्रयोगशाळा सुरू होऊन चार वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी राज्यपाल नामित सदस्य डॉक्टर रवींद्र कडू, डॉक्टर प्रवीण रघुवंशी, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख, कोरोना प्रयोगशाळेचे नोडल अधिकारी डॉक्टर प्रशांत ठाकरे, तांत्रिक अधिकारी doctor Neeraj Ghanwate, pathologist doctor Mukesh Barange, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर विलास नांदुरकर तसेच प्रयोगशाळेत कार्यरत तंत्रज्ञ व संशोधक विद्यार्थी उपस्थित होते. संत गाडगेबाबांच्या विचार व कार्यानुसार विद्यापीठ चालत असून कोरोना लॅबच्या माध्यमातून सामाजिक कार्याचा एक उच्चांक विद्यापीठाने प्रस्थापित केला आहे. या प्रसंगी कुलगुरूंनी सर्वांचे अभिनंदन केले. Vidarbha news bureau, Amravati.